सर्वांना नमस्कार. सध्या देशभरामध्ये UPSCच्या निकालाच्या संदर्भातलं वातावरण आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारचं यश मिळवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपला लातूर जिल्हा सुद्धा पाठीमागे राहिलेला नाही. सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांनी UPSC परीक्षेमध्ये यश संपादन केलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना अगोदर मनापासून शुभेच्छा आणि त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. या एकूण सर्व विद्यार्थ्यांच्या मध्ये एक स्टोरी सध्या फार गाजते आहे. अर्थात मी बोलतो आहे बिरदेव डोणे, सॉरी IPS Birdev Done यांच्याबद्दल. त्यांच्या कर्तृत्वाला सलाम आहे. त्यांचे पालक, आई वडील, भाऊ किंवा या कुटुंबियांनी त्यांना जो सपोर्ट केलाय त्यांच्या अभ्यासाच्या कामामध्ये, सगळ्यांचंच खऱ्या अर्थाने अभिनंदन आहे. पण सोशल मीडियावरती आपण सगळेजण आता पाहतो आहोत की वेगवेगळ्या प्रकारच्या टायटल्स त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहेत आणि या टायटल्समध्ये मेंढ्या चारणारा टॉपर ही एक म्हणजे अंडरलाईन करावी अशा प्रकारचं एक टायटल आहे किंवा शेळ्या चारत चारत IPS झाला अशा प्रकारचे मथळे सोशल मीडियावरती आपल्याला बघायला मिळत आहेत, असे टायटल्स आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि मग हा सोशल मीडिया आपल्या सगळ्यांच्या सोबत एक इमोशनल खेळ खेळतो आहे, एक भावनिक खेळ खेळतो आहे. आणि मग फक्त त्यांनी म्हणजे अर्थात बिरदेव डोणे यांनी की फक्त उन्हातानामध्ये मेंढ्या चारत अभ्यास केलाय का, तर अजिबात नाही. बालपणामध्ये त्यांनी ते काम केलेलं असेल त्याच्याबद्दल अजिबात शंका नाही, ते सगळ्यांनाच करावं लागतं. आणि मग म्हणून फक्त मेंढ्या चारत चारत अभ्यास केला आणि IPS झाला असं होत असतं का, तर असं अजिबात होत नसतं. या मीडियावाल्यांनी सत्य समोर आणणं आवश्यक आहे, कारण याच्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना चुकीची दिशा मिळू शकते आणि चुकीचे निर्णय होऊ शकतात. बिरदेव डोणे, IPS Birdev Done यांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून कोचिंग घेतलेलं आहे, मार्गदर्शन घेतलेलं आहे. पुणे, दिल्ली सारख्या ठिकाणी जाऊन त्यांनी क्वालिटी एज्युकेशन घेतलेलं आहे. अभ्यास, जिद्द, मार्गदर्शन आणि चिकाटी या सगळ्यांचा हा एकत्रित प्रवास होता आणि याच्या माध्यमातून तो विद्यार्थी आज IPS म्हणून आपल्या समोर येतो आहे. हे अगोदर आपण सर्वांनी मान्य करायला पाहिजे. तो मुळातच खूप हुशार आहे, याच्यात अजिबातच डाऊट नाही, कसलीच शंका नाही. त्याची तेवढी क्षमता आहे आणि म्हणूनच तो IPS झालाय, हे अगोदर मान्य करा. त्याचा दहावीचा जो स्कोअर आहे तो 96% स्कोअर आहे, 12वीचा स्कोअर आहे 89% मार्क. COEP college Pune, जे पोरांचं ड्रीम कॉलेज असतं, अशा कॉलेजमधून त्यांनी इंजिनिअरिंग पूर्ण केलेलं आहे. आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर 2 वर्ष दिल्लीमध्ये राहून त्यांनी अभ्यास केलाय आणि तिथून पुन्हा रिटर्न म्हणजे परत पुण्यामध्ये येऊन त्या अभ्यासामध्ये त्यांनी सातत्य ठेवलेलं आहे. हे सांगणं गरजेचं आहे की नाही?
की फक्त एकच टायटल देऊन ठेवायचं की मेंढपाळाचं पोरग IPS झालं? एक लक्षामध्ये घेणं या ठिकाणी आवश्यक आहे, कोणतंही यश हे फक्त बॅकग्राऊंडमुळे मिळत नसतं. तुम्ही कुठल्या कुटुंबात जन्माला आलात म्हणून ते मिळत नसतं, पार्श्वभूमीमुळे ते यश मिळत नसतं आणि खऱ्या अर्थाने ते यश मिळत असतं ते आपण व्यक्तिगतरित्या केलेलं समर्पण, आपण आखलेली योजना आणि योग्य दिशा याच्यामुळे ते यश मिळत असतं. मग अशा प्रकारच्या कहाण्या बघून सोशल मीडियावरती आपण अनेक व्हिडिओ सध्या बघतोय, अशा प्रकारच्या स्टोरीज बघून अनेक लाखो मुले कोणताही विचार न करता या स्पर्धा परीक्षेमध्ये स्वतःला डोळे झाकून झोकून देतात आणि मग होते खऱ्या अर्थाने सुरुवात ती वेगवेगळ्या प्रकारच्या इतर वेगळ्या स्टोऱ्यांची, की ज्याच्यामध्ये मग आपण सगळ्यांना माहितीच आहे आपल्याला की एकूणच मग सक्सेस रेशोचा विचार जर केला तर 0.1% विद्यार्थी याच्यामध्ये यशस्वी होतात. लाखो विद्यार्थी अशा प्रकारच्या व्हिडिओजचे बळी पडतात की बाबा आपणही जाऊन IPS व्हावं, आपणही जाऊन IAS व्हावं, सगळ्यांनीच व्हावं, सगळ्यांना शुभेच्छा आहेत, नाही अशातला भाग नाही. मात्र या ठिकाणी एक गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे, यश हे आपण कुठल्या कुटुंबात जन्माला आलो याच्यावर मिळत नाही. पार्श्वभूमीबद्दल तुम्ही नक्की बोला, त्याच्याबद्दल अजिबात आमची अडचण नाही, परंतु वारंवार तुम्ही हे सातत्याने बिंबवून सांगत आहात की मेंढपाळाचा पोरगा, शेळ्या राखणारा पोरगा IPS झाला, UPSC pass झाला, हे टायटल न देता मेहनतीच्या, जिद्दीच्या आणि त्याचबरोबर चिकाटीच्या जोरावरती आणि शक्य त्या त्या ठिकाणाहून त्यांनी पॉसिबल व्हॅल्युएबल एज्युकेशन घेतलंय, ही गोष्ट कुठेतरी तुम्ही बॅकग्राऊंडला ठेवताय आणि नको त्या गोष्टी समोर आणताय. उल्लेख जरूर करा या सगळ्या गोष्टींचा, जरूर हे सांगा, पण सोबत हे पण सांगा कुठली दिशा हवी आहे, कुठून शिक्षण घेतलं पाहिजे, काय करायला पाहिजे, स्ट्रॅटेजी काय ठरली पाहिजे, दिशा काय असली पाहिजे, हे सगळं जर का आपण आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगितलात तर ते जास्त कामाला येईल इतर सर्व विद्यार्थ्यांच्या. वास्तव समोर आणून द्या ना, तशा प्रकारचे त्या अँगलचे इंटरव्ह्यू आपण त्यांचे घ्यायला हवेत असं पर्सनली मला वाटतं. आणि म्हणून मग सोशल मीडियानं फक्त TRP वाढवण्यासाठी किंवा व्ह्यूज वाढवण्यासाठी किंवा अजून कुठल्या तरी याच्यासाठी अशा प्रकारचे चुकीचे टायटल टाकू नयेत, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. शिवाय आता IPS Birdev Done या विद्यार्थ्याला त्याच्या जिद्दीला, त्याच्या कष्टाला, त्यांनी असामान्य परिस्थितीमध्ये सुद्धा किंवा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी खूप जिद्दीनं अभ्यास केलेला आहे, यश मिळवलेलं आहे. आज त्याच्या चेहऱ्यावरती, त्याच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरती, त्याचबरोबर भावंडाच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो अर्थात इनक्रेडिबल आहे. आपण सगळेजण आपल्या चॅनलच्या वतीनं IPS Birdev Done आणि तमाम भारत देशामधल्या सगळ्याच उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊया त्यांच्या पुढच्या कामासाठी आणि त्यांचं अभिनंदन करूया. आई वडील, भाऊ, शिक्षक यांचा खंबीर सपोर्ट बिरदेव डोणे यांच्या पाठीमागे होता. त्यांनी येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशाचं आणि आपल्या देशातील समाजाचं कल्याण करावं. खूप चांगली पॉवर त्यांच्या हातामध्ये आता असणार आहे. येणाऱ्या भावी आयुष्याच्यासाठी त्यांना अनंत हार्दिक शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. आपलं या संदर्भाने काय मत आहे ते आपण कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण माझ्याशी सहमत असाल किंवा नसाल ह्या दोन्ही गोष्टी आपण कमेंट बॉक्समध्ये व्यक्त कराव्यात. हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करावा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूत पुढच्याच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.